नमस्कार मित्रांनो, मराठी कलासृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून आपण अक्षया देवधर हिला ओळखतो. अक्षया देवधर ही एक भारतीय अभिनेत्री आहे. ती प्रामुख्याने मराठी मनोरंजन उद्योगात काम करते. 2016मध्ये ती झी मराठी टेलिव्हिजन शो तुझ्यात जीव रंगलामध्ये अंजलीची भूमिका साकारून घराघरात पोचली आहे. अक्षया ही महाराष्ट्रातील पुणे येथील एका ब्राह्मण हिंदू कुटुंबातील होती. लहानपणापासून तिला अभिनयाची आवड होती. अशा या दिग्गज अभिनेत्रीने 4 डिसेंबर 2022 रोजी अक्षयाने तिचा सहकलाकार हार्दिक जोशीशी लग्न केले आहे. त्या दोघांनाही मराठी टेलिव्हिजन शो तुझ्यात जीव रंगलामध्ये एकत्र उत्तम अभिनय केला आहे आणि तेथूनच त्यांच्या प्रेम कहाणीला सुरुवात झाली आणि लग्नाचा विचार त्यांच्या डोक्यात आला आणि त्यांचा मे 2022मध्ये साखरपुडा उरकला. तेव्हा चाहत्यांना तर मोठा आश्चर्याचा धक्काच बसला होता. परंतु अक्षया देवधर यांच्या बाबतीत आणखीन एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण अक्षया देवधर या पुन्हा दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकल्या आहेत. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तर अक्षया देवधर या सध्या लक्ष्मी निवास या मालिकेतून भावना हे पात्र साकारून प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. तर सिद्धूची भूमिका साकारून तुषार दळवी यांनी साकारले आहे. तर भावना आणि सिद्धूचा लग्न सोहळा थाटामाटात पार पडला आहे. म्हणजेच अक्षया देवधर यांचा लक्ष्मी निवास या मालिकेतील पती तुषार दळवी आहे. तर मित्रांनो, या दोघांचे खऱ्या आयुष्यात लग्न झालेले नसून हे मालिकेत दाखवण्यात आलं आहे. तर खऱ्या आयुष्यात अक्षया देवधर या हार्दिक जोशी यांच्या पत्नी आहेत. तर मित्रांनो, अक्षया देवधर आणि हार्दिक जोशी यांची गोड जोडी तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.